नमस्कार, मी शिवाजी भामरे, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. आज आपण आलो आहे यावल तालुक्यातील सावदा या गावी. तर रावेर तालुक्यातील सावदा या गावी आलो आहेत अमृत चौधरी सर यांच्या घरी आणि त्यांच्या घरी मॅडमांना एक मिरॅकल रिझल्ट आलेला आहे. त्या संदर्भात आपण एक बोलणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आपल्याला अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होत होता ते सांगाल आपण?
मला पित्ताचा खूप त्रास होता आणि थायरॉईडचा पण त्रास होता आणि मूळव्याधची सुरुवात झालेली होती. मग मी अमृत ज्यूस सुरू केलं आणि मला एका बॉटलमध्येच सुरुवातीला मूळव्याधचा त्रास कमी झाला आणि नंतर मी थायरॉईडची गोळी पण बंद करून टाकली आणि पित्ताचं पण औषध बंद करून टाकलं.
बरं, थायरॉईड किती दिवसापासून होतं तुम्हाला हे सांगाल आम्हाला?
2010 सालापासून थायरॉईड होतं मला. आता 2025 चालू आहे.
म्हणजे आता परिपूर्ण नील झालं असं तुम्हाला वाटतं?
हां, माझं वजनही कमी झालेलं आहे. मला हलकं वाटतं आणि काम करण्याची पण इच्छा होते.
बरं बरं, बघा मित्रांनो, किती मिरॅकल रिझल्ट आलेला आहे अमृत ज्यूसचा. बरं, आपण लोकांना काय संदेश द्याल याद्वारे की अमृत ज्यूसविषयी घ्यावं की नाही घ्यावं लोकांनी?
अमृत ज्यूस हे प्रत्येकाने घेतलं तरी चालेल, कारण याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. सगळ्यांना यापासून फायदाच होणार आहे. त्यासाठी अमृत ज्यूस प्रत्येकाने घेतलं तरी चालेल.
ओके, thank you madam, धन्यवाद.